नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लाडक्या बहिणीसाठी आणखी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आणलेली आहे. ठीक आहे, आता त्या आनंदाची बातमी कोणती आहे हे बघा. Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana अंतर्गत आता सर्वात मोठी अडचण दूर राज्य सरकारने करण्याचा निर्णय घेतलेला आहे. Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana सर्वत्र चर्चा आहे. आतापर्यंत 2 कोटींहून अधिक महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत. आता मी या संदर्भात महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, परंतु त्याकरिता तुम्ही आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारची माहिती पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, कारण अशा प्रकारची माहिती तुम्हाला कुठे मिळत नाही. तर या योजनेद्वारे आतापर्यंत 1 कोटीहून अधिक महिलांना आर्थिक मदत आली आहे. महिलांना जुलै आणि ऑगस्ट 2 महिन्यांसाठी 3,000 रुपये देण्यात आले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना अनेक महिलांना लाभ झाला असला तरी अनेक महिलांना पैसे मिळालेले नाहीत. संबंधित बँक महिलांच्या बँक खात्यावर झालेली रक्कम विविध शुल्कांतर्गत कापून घेत आहेत. अशा समस्येची राज्य सरकारने दखल घेतली आहे. आता हे बघा, महिलांची नेमकी समस्या काय होती? शासनाने माझी लाडकी बहिणी अंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठी पात्र महिलांच्या बँक खात्यात एकूण 3,000 रुपये जमा केले आहेत. आतापर्यंत 1 कोटीहून अधिक महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाली आहे. महिलेच्या आधार कार्डच्या बँक खात्याशी लिंक आहे. परत परत ऐका, परत ऐका, ज्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. मात्र बँकांनी अनेक लाभार्थी महिलांचे पैसे कापले आहेत. कारण आता बघा, पैसे जर काही राहिले असते यांच्याकडे तर पैसे कापणार असणारच ना. महिलांना मिळालेल्या 1500 आणि 3,000 रुपयांच्या काही रकमेतून किमान शिल्लक व न ठेवलेल्या शुल्क आणि दंडात्मक कारवाईच्या नावाखाली कपात करण्यात आली आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत राज्य सरकार 50 कोटी रुपये जमा करणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या राज्य सरकार लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकार 50 कोटी रुपये जमा करणार आहे व 50 लाख रुपये दराने पैसे जमा करण्यात आले आहे. दरमहा 1500 रुपये मिळतात, मात्र अनेक महिलांना पूर्ण रक्कम मिळालेली नाही. हे बघा, नवीन अडचण या ठिकाणी निर्माण झालेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पैसे मिळतात, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ते पैसे मोठ्या प्रमाणात कापले जात आहेत. सर्वप्रथम तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, जेणेकरून अशाच प्रकारच्या योजना तुम्हाला माहिती पडतील. आणि व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण बातमी ऐका. ठीक आहे, ऐनवेळेत बँकेचे पैसे देण्याचा टाळाटाळ करत असल्यास तक्रारी महिलांनी आमच्याकडे केलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेची पूर्ण रक्कम मिळाली नसल्याचे काही महिलांनी सांगितले. बरोबर, म्हणजे पैसे कापले गेलेले आहेत म्हणून महिलांनी सांगत आहे की पूर्ण पैसे मिळाले नाही. दिसतं तसं नसतं गाईस, म्हणून जग फसतं. महिलांच्या या समस्यांची राज्य सरकारने दखल घेतली आहे. राज्य सरकारचे महिला व बालविकास विभागाने या अंतर्गत बँकांना सूचना दिल्या आहेत. राज्य सरकारने बँकांना काय सूचना दिल्या आहे बघा. राज्य सरकारने बँकांना दिलेल्या या सूचनांची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडिया अकाउंट ट्विटरवरून अशी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणत्याही कारणास्तव कमी करू नये, अशा सूचना सर्व बँकांना देण्यात आल्या आहेत. लाभार्थ्यांचे अर्ज थकीत असले तरी तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम त्यांच्या कर्जासाठी वजा करता येणार नाही. लाभार्थ्यांची खाती कोणत्याही कारणास्तव गोठवली असतील तर ती रद्द करण्याची सूचनाही बँकेला गोठवून दिल्या आहे. म्हणजे शासनाने बँकेला ऑर्डर दिलेली आहे की कुठल्याच प्रकारे तुम्ही यांची रक्कम रोखून ठेवू नका. ठीक आहे. आता हे बघा, या दरम्यान राज्य सरकारच्या या निर्णयाअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून देण्यात येणारी संपूर्ण रक्कम मिळणार आहे. बँकांकडून कोणते शुल्क कापले जाणार नाही, ही आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, पण लाडकी बहीणसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही सर्वात पहिले लाईक करा. ठीक आहे, कारण अशा प्रकारची बातमी मला तर मी तर सांगतो भाई, तुम्हाला असे कोणी बातमी सांगत नाही. मी माझं कर्तव्य आहे एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून तुमच्यापर्यंत बातमी पोहोचायचं. तर भारत सेनाला असा सपोर्ट करण्यासाठी भारत सेनाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहिती तुम्हाला मिळतील आणि तुमच्या मित्रांना चॅनल शेअर करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शेतकऱ्यांनासुद्धा अशा प्रकारची माहिती भेटत राहील. ठीक आहे, तर एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.